अकोला शहरात रात्रीच्या सुमारास भरधाव चारचाकी वाहनांनी कहर माजवला. अशोक वाटिका चौकात दोन गाड्यांची जोरदार धडक झाली असून एक गाडी सिग्नलच्या खांबावर आदळली. तिघेजण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अकोला शहरात पुन्हा एकदा वेगाचा कहर पाहायला मिळाला. मध्यरात्री 12:30 वाजताच्या सुमारास अशोक वाटिका चौकात दोन चारचाकी वाहनांमध्ये जोरदार अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या या वाहनांपैकी एक गाडी थेट सिग्नलच्या खांबावर आदळली. या भीषण धडकेत गाडीच्या पुढील भागाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी मदत कार्य सुरू केले आणि तात्काळ पोलिसांना कळवले. काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांच्या मदतीने तिन्ही जखमींना अकोला सर्वोपचार रुग्णालयात हलवण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्राथमिक तपासानुसार या दोन्ही वाहनांचा संबंध आळशी प्लॉट परिसरातील वोरा नावाच्या व्यक्तीशी असल्याचे समोर आले आहे. भरधाव वेगामुळे शहरात वारंवार अशा घटना घडत आहेत. त्यामुळे वाहन चालकांनी नियमांचे पालन करणे आणि सुरक्षित वेगाने गाडी चालवणे अत्यंत आवश्यक आहे. या घटनेने पुन्हा एकदा शहरातील वाहतूक सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून वेगमर्यादा आणि वाहतूक नियंत्रणाबाबत अधिक कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे.